या महिलांचे चेहरे नीट पहा. यांची नावं आहेत चांदणी कांबळे, रीटा उर्फ गंगा कांबळे, बबिता उपाध्ये, पूजा कांबळे. सर्वजणी राहणाऱ्या आहेत लातूर जिल्ह्यातल्या उदगीरच्या. सध्या पुणे पोलिसांनी या सर्व महिलांना बेड्या ठोकल्या. कामच असं केलंय या बायकांनी, त्यामुळे पोलिसांना अटक करावीच लागली. तर या बायका आहेत अट्टल चोरट्या. वारीत चोऱ्या करण्यासाठी त्या खास लातूरवरून पुण्याला आल्या होत्या. देहू आणि आळंदीतून निघालेल्या पालखी सोहळ्यासोबत त्या पंढरपूरच्या दिशेने जात होत्या. दर्शनासाठी होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन या चोरट्यांनी भोळ्या भाबड्या वारकरी महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास केलं होतं. दोन्ही पालख्या पुण्यात आल्या. यावेळी पुणे पोलिसांनी पालखी चोरीच्या घटना रोखण्यासाठी आधीच स्पेशल पथक निर्माण केलं होतं आणि या स्पेशल पथकाच्या नजरेत या बायकांची चोरी पकडली गेली आणि पोलिसांनी या बायकांच्या टोळीला बेड्या ठोकल्या. अटक केलेल्या आरोपींमध्ये लातूर आणि सोलापूर जिल्ह्यातील 4 महिला व 2 पुरुषांचा समावेश आहे. त्यांच्याकडून 22 तोळे वजनाची 20 मंगळसूत्रे आणि 14 महागडे मोबाईल जप्त करण्यात.